मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोषींना कठोर शासन करण्याबाबत संभाजी ब्रिगेड वाशिम जिल्ह्याच्या वतीनं आज जिल्हाधिकारी वाशिम यांना निवेदन देण्यात आलं. या प्रकारे दोषींवर तात्काळ कार्यवाही न झाल्यास संभाजी ब्रिगेड राज्यभर आपल्या पद्धतीनं तीव्र आंदोलन करेल, असा इशारा यावेळी उपस्थितांनी दिला आहे.
त्या दृष्टिकोनातून आम्ही संभाजी संभाजी ब्रिगेड वाशिमच्या वतीने कलेक्टर मॅडमला निवेदन देत आहोत आणि त्याचे जर लवकरात लवकर दोषीवर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही संभाजी.
अचानक पुतळा कोसळतो कशा पद्धतीने? छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यामध्ये सुद्धा राजकारण घातले या लोकांनी. या लोकांना कठोर सजा झाली पाहिजे.
संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जे काय या घटनेमध्ये दोषी असतील, जे काय या पुतळा उभारणीमध्ये दोषी असतील, त्या सर्व लोकांना लोकांवर ही कारवाई आम्ही पत्र देत आहोत. जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाही तर संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन राज्यामध्ये छेडेल हा इशारा देतोय. जय जिजाऊ.
याचा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही केवळ निषेध करण्यासाठी इथे आलेलो नाही, तर कलेक्टर साहेबांना या माध्यमातून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात ठिकठिकाणी निवेदनं दिलेली आहेत आणि हे सर्व आंदोलन देशभर आणि राज्यभर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून.
सुमारे नऊ महिन्यापूर्वी नौदल दिनानिमित्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मालवणच्या राजकोट किल्ल्यावर भारतीय नौदलाचे पितामह असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. परंतु सदर पुतळ्याचं काम निकृष्ट असल्यानं सदर पुतळा नऊ महिन्याच्या आतमध्येच कोसळून पडला. सदर पुतळ्याच्या निकृष्ट कामाकडे संबंधित पर्यवेक्षीय यंत्रणेनं केलेली डोळेझाक हा कर्तव्यात कसूर आहे. छत्रपती शिवरायांनी बांधलेले किल्ले गडकोट आजही तीनशे वर्षानंतर देखील अभेद्य आणि डौलात उभे आहेत. त्या शिवरायांनी बांधलेल्या सिंधुदुर्ग या जलदुर्गा शेजारी असणारा छत्रपती शिवरायांचा पुतळा केवळ नऊ महिन्यांमध्ये कोसळतो म्हणजे हा तर भ्रष्ट आणि शिवद्रोही कारभाराचा कळस झाला. छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेला अशा प्रकारे अपमानित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषींना कठोर शासन करण्यात यावं, अन्यथा संभाजी ब्रिगेडला आपल्या स्वतःच्या स्टाईलनं सरकारचं डोकं ठिकाणावर आणावं लागेल. अशा वेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपण सर्वस्वी जबाबदार असाल, याची गांभीर्यानं नोंद घ्यावी, असे देखील या निवेदनामध्ये म्हटलं. यावेळी उपस्थितांमध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे, महासचिव शेख इसाक शेख परवेज, जिल्हा प्रवक्ता विकास देशमुख, गजानन खंदारे, जिल्हा उपाध्यक्ष राधेश्याम शिरसाट, श्रीकृष्ण शिंदे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य गजानन व्यवहारे, मंगरुळपीर आदींची उपस्थिती.